कवितेतील मुलाची गवत फुलाशी कोठे व कशी भेट झाली?
कवितेतील मुलाची मित्रासोबत माळावर भेट झाली. त्यावेळी ते पतंग उडवीत फिरत होते.
गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला?
गवत फुलाला पाहून मुलगा आकाशातील पतंगाला विसरून गेला. सोबतच्या मित्रांनाही तो विसरून गेला.
कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे?
गवताची हिरवी नाजूक मऊ पाने दोन बाजूंनी सळसळतात. पाकळी निळी आहे आणि फुलातील कण झगमगत आहेत. खाली सुंदर लाल पाकळी खुलली आहे.
गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे?
गवत फुलाला लहान होऊन भेटण्यासाठी वारा, झोपाळा, रात्र तसेच कवयित्रीला लहान होऊन गवत फुलाला भेटायला यावे वाटते.
गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत?
गवत फुलाची भाषा शिकून गोष्टी सांगाव्या वाटतात. गवत फुलाचे खेळ शिकावे. गवत फुलाला जादू शिकवावी. आबाळासोबत हट्ट करावा. सोबत खाऊ खावा. रंगीत कपडे घालावे आणि फुलपाखरांना फसवावे इत्यादी गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत.
मित्रासोबत मुलगा कोठे पतंग उडवीत होता?
मित्रासोबत मुलगा माळावर पतंग उडवीत होता.
गवत फुलाला पाहताना मुलगा कोणत्या गोष्टी विसरला?
गवत फुलाला पाहताना आकाशातील पतंगाला व मित्रांना मुलगा विसरून गेला.
कोणासोबत सदा राहावे असे मुलाला वाटते?
गवत फुलासोबत सदा राहावे असे मुलाला वाटते.
कोणाला जादू शिकवावे असे मुलाला वाटते?
गवत फुलाला जादू शिकवाव्या असे मुलाला वाटते.
रंगीत कपडे घालून कोणाला फसवावे असे मुलाला वाटते?
रंगीत कपडे घालून फुलपाखरास फसवावे असे मुलाला वाटते.